काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या त्या वक्तव्याचा काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांच्या नेतृत्वात रोहणा येथे जाहीर निषेध. लोकसभेमध्ये अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये मंत्री अनुराग ठाकूर आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं समर्थन पंतप्रधान यांनी केल्याचा आरोप काँग्रेसतर्फे केला जात आहे. मंत्री अनुराग ठाकूर यांनी केलेल्या त्या वक्तव्याचा निषेध काँग्रेसतर्फे आर्वीतील रोहणा येथे करण्यात आलाय. या निषेध आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केले आहे. यावेळी मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते निषेध आंदोलनात सहभागी झाले होते.
ठाकूरच्या द्वेषाच्या राजकारणाच्या भाषेचं समर्थन करणाऱ्या पंतप्रधानांचा, अनुराग ठाकूरच्या वक्तव्याचा, राहुलजींविरुद्ध अनुराग ठाकूर यांनी केलेल्या वक्तव्याचा, अनुराग ठाकूरच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या पंतप्रधानांचा, ठाकूर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे तसंच वर्धा इथे निषेधाचा कार्यक्रम आयोजिला होता. परंतु या ठिकाणी रोहण्याच्या स्मशान घाटात धड ज्या ठिकाणी आपण मृतदेह नेतो त्या ठिकाणी पाऊस जर आला तर प्रेत जळण्याची सोय नाही. एक कुराडे लेआउट आहे, त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी विद्यार्थ्यांना टोंगळाभर पाण्यातून आणि टोंगळाभर चिखलातून यावं लागते. ही समस्या पाहण्यासाठी आज या ठिकाणी आलो. म्हणून याच ठिकाणाहून अनुराग ठाकूरचा निषेध नोंदवण्याचा आम्ही काँग्रेस जणांनी ठरवलं. आणि या ठिकाणी अनुराग ठाकूर जे बोलले जातीगत जनगणनेवर संसदेच्या कामकाजात राहुलजी बोलत असताना अनुराग ठाकूर बोलले की जिनकी खुद की जात नाही ते जातीगत जनगणनेचं बोलतायत. तर जातीगत जन जनगणना ही या देशातल्या पीडित शोषित समाजाला, प्रत्येक समाजाला जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी हे त्याला त्याच्या संवैधानिक अधिकार त्या त्याच्यापर्यंत पोचावा आणि त्याच्यात दुसऱ्यांनी हात मारू नये, डल्ला मारू नये, म्हणून जातीगत जनगणना करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काँग्रेसची भूमिका आहे आणि काँग्रेससोबत असलेल्या सर्व इंडिया अलायन्सच्या घटक पक्षांची सुद्धा ही भूमिका आहे. ती भूमिका मांडत असताना त्या ठिकाणी मोदी सरकारच्या अनुराग ठाकूरनी त्याचा विरोध करताना द्वेषाचं राजकारण करणारी भाषा वापरली आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी यांनी सुद्धा या अशा द्वेषाच्या राजकारणातल्या या भाषेचा समर्थन केलं, हे निंदनीय आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व त्या घटनेचा, त्यांच्या अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याचा आणि त्यांचं केलेलं पंतप्रधानांनी केलेल्या समर्थनाचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आम्ही काँग्रेसजण एकत्र आलो आहे. आमचं म्हणणं आहे की जातीगत जनगणना ही झालीच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे नेते राहुलजी हे त्या ठिकाणी भूमिका मांडतायत आणि ती भूमिका मांडत असताना देशात जातीपातीगत द्वेष कसा पसरवता येईल याच्या मागे ही भाजपची मंडळी लागली आहे. त्या यांच्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध नोंदवतो.